सुलभभारती मराठी इयत्ता ६वी या पाठ्यपुस्तकातील पाठ दुसरा माझा अनुभव या पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं, त्याचबरोबर पाठावर अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा व्हिडिओ घेऊन आज आम्ही आपणापुढे आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, का ते लिहा. रीमाने आनंदाने उड्या मारल्या. स्वाध्यायामधला हा प्रश्न आहे. तर रीमाने आनंदाने उड्या का मारल्या? की आगगाडीने मामाच्या गावाला जायचे म्हणून रीमाने आनंदाने उड्या मारल्या. बघा, या ठिकाणी उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, मुलाने बाळाला मांडीवर घेतले, तर का घेतले? पुढे बघा, मावशीच्या मांडीवर बसलेलं बाळ खुदकन हसलं म्हणून मुलाने बाळाला मांडीवर घेतले. पुढचा प्रश्न आहे, मुलाचे मन आनंदाने थुईथुई नाचू लागले. बघा, कशामुळं? तर पानांची सळसळ, नदींची खळखळ, पक्ष्यांची किलबिल, गाईचं हंबरणं, पशु पक्षी, शेते इत्यादी सर्व पाहून मुलाचे मन आनंदाने थुईथुई नाचू लागले. बघा, मुलांना गहिवरून आलं. गहिवरून येणे म्हणजेच मन भरून येणे. कशामुळे मन भरून आलंय? तर बघा, आजीच्या हाताचा थरथरणारा स्पर्श खूप प्रेमळ आणि बोलका होता म्हणून मुलांना गहिवरून आलं, म्हणजे त्यांचं मन भरून आलं. पुढचा प्रश्न आहे बघा, सुट्टी कधी संपली ते आम्हाला समजलंच नाही असं मुलाला का वाटलं? तुमच्या शब्दात लिहा. एक प्रकारे स्वमतावरती आधारित प्रश्न आहे. या ठिकाणी आपण आपले विचार प्रकट करायचे असतात की बघा, आता सुट्टीत विहिरीवर पोहायला जाणे, शेतात बागडणे, आंब्यांच्या झाडावर चढून कैऱ्या, है ना, पाडाचा आंबा, पाडाचा म्हणजे है ना पिकण्याच्या अगोदरची ही अवस्था आहे, थोडासा है ना कच्चा असतोय, दबत असतो थोडासा, अर्ध पिकलेला, तोडून खाणे, बैलगाडीतून मामाबरोबर फेरफटका मारणे, कधी शेतावर तर कधी आमराईत मामाबरोबर फिरायला जाणे. बघा, आमराई म्हणजे आंब्याची बाग है ना. या सर्व मजेत सुट्टी कधी संपली हे मुलाला कळलंच नाही. बघा, या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही है ना किंवा सुट्टी कधी संपली हे मुलांना का समजलं नाही, तुमच्या भाषेमध्ये तुमच्या शब्दांमध्ये लिहू शकता. बघा, आता स्वाध्यायामधलाच हा प्रश्न आहे की नादमय शब्द आहेत, छुमछुम, झुकझुक.
उदाहरण दिलेलं आहे, या उदाहरणादाखल. तर अशा प्रकारचे कोणते शब्द आहेत? फडफड, खडखड, सळसळ, खळखळ, खुळखुळ, थुई थुई. पुढे बघा मित्रांनो, समानार्थी शब्द आहेत. पवन, वारा, पवन किंवा त्यालाच वायू पण म्हणतात. तोंड है ना, मुख, चेहरा किंवा वदन. रस्ता म्हणजेच मार्ग किंवा सडक. आई म्हणजेच माता किंवा जननी. शेत है ना, शिवार किंवा रान देखील म्हणतात. आता जोड्या जुळवा आहे, अ गट दिलेला आहे आणि ब गट आहे. तर या अ गटामध्ये आगीनगाडी, पैंजण, घुंगुरमाळा, बैलगाडी, पाणी. खुळखुळ, खडखड, झुकझुक, खळखळ, छुमछुम. बघा इथं त्याचं उत्तर दिलेलं आहे. आगगाडी, पैंजणाचा आवाज कसा येतो, घुंगरमाळांचा आवाज कसा येतो, पुन्हा बैलगाडीचा आवाज कसा येतो आणि पाण्याचा आवाज कसा येतो, है ना. तर बघा इथं आगगाडीचा झुकझुक, पैंजणाचा छुमछुम आवाज येतो, घुंगुरमाळांचा खुळखुळ आवाज येतो, बैलगाडीचा खडखड आवाज येतो आणि पाण्याचा खळखळ आवाज येतो. बघा आता इथं ज्या प्रकारे गाईचं हंबरणं खालील, तसं खालील पशुपक्ष्यांचे आवाजदर्शक शब्द लिहा. म्हणजे गाईच्या ओरडण्याला हंबरणे म्हणतात, तसं बकरीच्या ओरडण्याला बे बे असं म्हणतात. वाघ, वाघाच्या ओरडण्याला डरकाळी म्हणतात. बेडूक डराव डराव, कुत्रा भुंकणे है ना, मांजर म्याव म्याव करणे आणि मोर माव माव अशा प्रकारे. वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा. खुदकन हसणे, बाळ खुदकन हसले. म्हणजे या ठिकाणी उदाहरणादाखल तुम्हाला फक्त या ठिकाणी तुम्ही तुमच्या मनाने वाक्य तयार करून सुद्धा वाक्यप्रचारांचा उपयोग करू शकता. गाढ झोपणे, आई गाढ झोपली होती. बघा वाक्यप्रचारांचा आपण ज्यावेळेस वाक्यांमध्ये उपयोग करतो परीक्षेमध्ये, त्यावेळेस ज्या वाक्यप्रचाराचा वाक्यामध्ये उपयोग केलेला आहे तर त्या वाक्याला, त्या वाक्यप्रचाराला वाक्यामध्ये त्याला अंडरलाईन करायची. कडकडून भेटणे, अमेरिकेतून आल्यावर मी भावाला कडकडून भेटलो. टुकूटुकू पाहणे, बाळ सर्वांकडे टुकूटुकू पाहत होते. आनंदाने थुई थुई नाचणे, काळे मेघ पाहून मोर आनंदाने थुई थुई नाचतो. गहिवरून येणे, निरोप देताना मला गहिवरून आलं. तर बघा पुढं असं जशा प्रकारे पाठामध्ये आलेला शब्द आहे बाजारहाट, यासारखे आणखीन काही जोड शब्द ते म्हणजे बघा धावपळ, नातीगोती, पाटपाणी, नरम गरम, भाजीपाला, धुनी भांडी, गणगोत. गणगोत म्हणजेच है ना सोयरे, है ना, पाहुणे किंवा रिलेटिव्ह.
प्रश्न बघा आता, तुम्ही एखादं चांगलं काम केलं आहे त्या प्रसंगाचं अनुभव लेखन करा. बघा, प्रत्येकाच्याच हातातून आपल्या काही ना काही चांगलं काम झालेलं असतात. मग या ठिकाणी तुम्हाला जे आठवेल है ना, ते काम तुम्ही त्या केलेल्या कामाचं तो प्रसंग या ठिकाणी कथन करायचा आहे, म्हणजे लिहायचा आहे. तर बघा या ठिकाणी उत्तर उदाहरणादाखल की आमच्याकडे घरकामासाठी येणाऱ्या बाईच्या मुलीला मी रोज खाऊ देतो. ती दुसरीत असल्याने तिचा अभ्यासही घेतो. तिची आई काम करेपर्यंत तिला गाणी कविता शिकवतो. कधीकधी गोष्टीची पुस्तके वाचून दाखवितो. मी तिला 4 वह्या व काही पेन्सिलही दिल्या आहेत. तिच्या अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी है ना, गोडी निर्माण करण्याचा मी प्रयत्न केला आहे. खाल्लेल्या गोळीचा कागद कचरापेटीत टाकायला शिकवलं. त्याचबरोबर है ना, नखे कापायला व हात स्वच्छ राहायला शिकवलं. तिच्यात बरीच सुधारणा झालेली आहे आणि या चांगल्या कामाने मला समाधान मिळालं. मग तुम्ही अशा प्रकारे एखादं तुमच्या हातून झालेलं चांगलं काम या ठिकाणी लिहू शकता. काही मित्रांनो शंका वाटत असेल तर कमेंट्स करून नक्की कळवायचे. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या घरातील व्यक्तींबरोबर सुट्टीच्या दिवशी तुम्ही कसं काय करता? सुट्टीच्या दिवशीची मजा कशी अनुभवता? बघा, पहिली गोष्ट म्हणजे पत्ते खेळतो. पुन्हा दुसरी गोष्ट, सुट्टीच्या दिवशी क्रिकेट खेळतो किंवा बाहेर जेवायला जातो किंवा बागकाम करतो किंवा एका एका दिवसाच्या सहलीला जातो. अशा प्रकारे तुम्ही जे काही एक दिवसामध्ये काही आनंद मजा घेता तो त्या ठिकाणी तुम्ही लिहायचे आहे. खालील शब्दांसारखे दोन शब्द लिहा. बघा, सळसळ हा शब्द तर तशाच प्रकारचा मळमळ जळजळ, भुरभुर फुरफुर गुरगुर, लुकलुक झुकझुक टुकटुक, खडखड धडधड बडबड. आता पुढं बघा, हे शब्द असेच लिहा जे वरती कंसामध्ये दिलेले आहेत है ना, म्हणजे याचा उच्चार कशा प्रकारे किंवा कसे शब्द हे लिहितात, तर या ठिकाणी हे शब्द असेच लिहायचे. तर आता खालील शब्द आपण कधी वापरतो? कृपया, माफ करा, आभारी आहे. याचं उत्तर आपण पुढं सांगतोय तुम्हाला. पुढं बघा, आता आपण एका वस्तूबद्दल बोलू लागलो की त्यास एक वचन म्हणतो आणि अनेकांबद्दल बोलू लागलो की त्यास अनेक वचन म्हणतो. तर मित्रांनो, या वचन या घटकावरती आधारित सविस्तर अगदी उदाहरणांसहित त्याचबरोबर नियम अतिशय महत्त्वाचे असे नियम आहेत वचनामध्ये. त्या वचनाच्या नियमांसहित स्पष्टीकरणासहित व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे. आवश्यकता वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चॅनलवरती जाऊन वचन या घटकाबद्दलचे हे व्हिडिओ आणि त्यावर आधारित प्रश्न पाहू शकता. तर बघा, एक जसं झाड असतं तसं अनेक झाडे म्हणतात. उदाहरणादाखल दिलेलं आहे इथं. तर आता बघा, एक वचन छत्री, अनेक वचन छत्र्या, एक डोळा अनेक डोळे, एक पाटी अनेक पाट्या, एक अंगठी अनेक अंगठ्या, एक बांगडी अनेक बांगड्या, एक पुस्तक आणि अनेक पुस्तके. तर आता बघा, वरती एक प्रश्न विचारलेला होता की कृपया, माफ करा आणि आभारी आहे हे शब्द कुठं वापरता. फक्त उदाहरणादाखल या ठिकाणी वाक्य दिलेली आहेत, तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या मनाने वाक्यसुद्धा बनवू शकता. बघा, कृपया ज्यावेळेस आपल्याला एखाद्या कोणाकडे काही मागायचं असेल तर आपण त्यांना कृपया म्हणजे प्लीज करतो, म्हणजे आपण हे कृपया हा शब्द विनंती करताना, रिक्वेस्ट करताना वापरला जातो. तर माफ करा म्हणजे क्षमा मागताना, जर आपल्याकडून एखादी चूक झाली असेल तर त्या ठिकाणी आपण एखाद्याला माफी मागायची असेल तर माफ करा हा शब्द वापरतो, है ना. माफ करा, तुम्हाला चुकून धक्का लागला. पुढचा आहे आभारी आहे, म्हणजे आपल्याला जर एखाद्याचे आभार मानायचे असेल, है ना, म्हणजे thank you म्हणायचं असेल तर त्याला आभारी आहे असं मराठीमध्ये म्हणतात. तू मला पेन्सिल दिलीस त्याबद्दल मी तुझा आभारी आहे. मग अशा प्रकारे या ठिकाणी ही वाक्य बनवलेली आहेत. आता पुढील बघा, नामांना अधोरेखित करा. जसं की बघा वाक्य दिलेलं आहे, बाबांचा सदरा उसवला. या ठिकाणी बाबा हे नाम आलेलं आहे, सदरा हे नाम आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत शब्दांच्या ज्या आठही जाती आहेत, है ना, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, है ना, विकारी आणि अविकारी दोन्ही प्रकारामधल्या ज्या जाती आहेत त्या प्रत्येक प्रकाराचं सविस्तर व्हिडिओ वर्णन करणारा, स्पष्टीकरण देणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन सविस्तरपणे त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आता पुढचा प्रश्न बघा, सुमनने गुलाबाचे रोपटे लावले. या ठिकाणी बघा, है ना, सुमन हे नाम आलेलं आहे, गुलाब हे नाम आलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. पुढे बघा, तेच प्रश्न आहेत याच्यामधले, नामा शब्दाला अंडरलाईन करायचे. आता हा झाला मित्रांनो तुमच्या पाठ्यपुस्तकातील स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं. आता या ठिकाणी बघा, important additional questions and answers याच पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहूया.
यामधला पहिला प्रश्न आहे, खालील वाक्यात रिकाम्या जागा भरून वाक्य पुन्हा लिहा. बघा, पायातले डॅश डॅश छुमछुम वाजवत ती घरभर फिरली. तर या ठिकाणी उत्तर येईल काय, है ना, पैंजण. पुढे बघा, आगगाडी डॅश डॅश करत चालली होती. कशी करत चालली होती? झुकझुक करत चालली होती. तिचा चेहरा डॅश डॅश दिसत होता. बघा, उत्तर येईल प्रसन्न. मी डॅश डॅश मांडीवर घेतले. कोणाला? बाळाला. ठीक आहे. स्टेशनवर डॅश डॅश घेऊन मामा आला होता. काय घेऊन आला होता मामा? तर बैलगाडी घेऊन आला होता. बघा, रिकाम्या जागी शब्द भरताना त्या ठिकाणी पूर्ण प्रश्न तो लिहून त्या ठिकाणी उत्तर रिकाम्या जागी भरायचं आहे आणि त्या शब्दाला अंडरलाईन म्हणजे अधोरेखित करायचं आहे. लक्षात घ्या, कारण प्रश्नामध्येच दिलेलं असतं रिकाम्या जागा भरून वाक्य पुन्हा लिहा, त्यामुळे हे विसरायचं नाही आहे. एका शब्दात उत्तर न लिहिता, फक्त रिकामी जागाच न लिहिता उत्तरामध्ये त्या ठिकाणी पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आणि अंडरलाईन करायचे. बैलांच्या गळ्यातील डॅश डॅश खुळखुळ वाजत होत्या. बघा, घुंगरमाळा, है ना. मन डॅश डॅश थुई थुई नाचत होते. तर कसं, मन आनंदाने थुई थुई नाचत होते. आम्ही डॅश डॅश बिलगलो. कोणाला बिलगलो म्हणजे है ना, भेटलो, मिठी मारली आजीला. आणि शेवटचा प्रश्न बघा, आमची डॅश डॅश कधी संपली ते आम्हाला समजलंच नाही. उत्तर आहे सुट्टी. तर या प्रस्तुत वरील सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत, तुम्ही पाहू शकताय. पुढे बघा, आता हे माझा अनुभव, यामध्ये रीमाचे डोळे लुकलुकत होते. कशामुळे लुकलुकायचे तिचे डोळे? तर खिडकीतून येणाऱ्या उन्हामुळे रीमाचे डोळे लुकलुकत होते. सुट्टी कधी संपली ते मुलांना समजलंच नाही. तर का समजलं नाही? बघा, पोहणे, बागडणे, आंबे खाणे, शेतात आमराईत जाणे या सर्व मजेत सुट्टी कधी संपली ते त्यांना कळलंच नाही. मावशीच्या मांडीवर कोण बसलं होतं? तर मावशीच्या मांडीवर एक छोटंसं बाळ बसलं होतं. पुढे बघा, स्टेशनवर बैलगाडी घेऊन कोण आला होता? तर स्टेशनवर बैलगाडी घेऊन मामा आला होता. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. शेतातली पिके कशी डुलत होती? तर शेतातली पिके ही वाऱ्यावर मंद मंद डुलत होती. घरी येताच कोणी स्वागत केले? तर घरी येताच मामीने स्वागत केले. बघा, आता आजीने मुलांचे लाड कसे केले, है ना, म्हणजे आजीने मुलांच्या डोक्यावरून तोंडावरून प्रेमाने हात फिरवून मुलांचे लाड केले. मुले कुठे पोहायला जात? तर मुले ही विहिरीवर पोहायला जात. सुट्टी संपल्यावर सगळे सगळे कुठे परतले? तर सुट्टी संपल्यावर सगळे आपल्या गावी परतले.
मुले मामाबरोबर कुठे फिरायला जात? तर बघा, मुले मामाबरोबर आमराईत म्हणजे आंब्याच्या बागेमध्ये फिरायला जात. मामांच्या मुलांची नावे लिहा. मामांच्या मुलाची नाव काय होती बघा, राजू आणि चिमी. ठीक आहे. आता बघा 2-3 वाक्यांमध्ये उत्तर लिहायचं आहे. 2 किंवा 3 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो. मामाच्या गावातील सायंकाळचे वर्णन करा. सायंकाळचे म्हणजे संध्याकाळचे वर्णन करा. बघा, घरी जाण्यासाठी बैलगाडीत बसले, तोवर सायंकाळ झाली होती. पाने सळसळत होती. पाण्याची खळखळ, पक्ष्यांची किलबिल आणि शेतात चरणाऱ्या गायींचं हंबरणं, बकऱ्यांचं बेबे हे आवाज ऐकू येत होते. आणि शेतातील असणारी पिकं ही वाऱ्यावर मंद मंद डुलत होती. अशा प्रकारचे हे मामाच्या गावातील सायंकाळ होती. पुढचा दुसरा प्रश्न आहे की मामाच्या घरी सर्वांचं स्वागत कसं झालं? तर बघा, मामा स्वतः बैलगाडी घेऊन स्टेशनवर घ्यायला आला होता. घरी येताच मामीनं तोंडभर हसून सगळ्यांचं स्वागत केलं. राजू व चिमी ही मामाची मुले वाटच पाहत होती. ते सगळ्यांना कडकडून भेटले, है ना. आजी हळूहळू काठी टेकवत आली आणि तिनं मुलांच्या डोक्यावरून व तोंडावरून प्रेमाने हात फिरवला. पुढे बघा, है ना, वचन या घटकाबद्दल जसं आपण वरती सांगितलेलं होतं त्याची उदाहरणं आहेत आणि अतिरिक्त प्रश्न दिलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, है ना, कमेंट्स करून कळवा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही है ना या गोष्टीचा फायदा घेता येईल. आणि असेच नवनवीन आणखी इतर पाठांबद्दलचे प्रश्नोत्तरांचे व्हिडिओ, अतिरिक्त प्रश्नोत्तरांचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला Subscribe करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ अभ्यासायला भेटतील. बघा, वचन बदला. आंबा एक वचन, अनेक वचन आंबे. आगगाडी आगगाड्या. केस आणि अनेक वचन आणि एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये दोन्हीकडे केस हा शब्द सारखाच वापरला जातो. खिडकी खिडक्या. पीक पिके. घुंगूर माळ तर घुंगूर माळा. पान पाने. घर घरे. पक्षी एक पक्षी अनेक पक्षी. चेहरा एक चेहरा अनेक चेहरे. एक नदी अनेक नद्या. एक परीक्षा अनेक परीक्षा. एक कैरी आहे ना आणि अनेक कैऱ्या. बघा, खालील नामांना अधोरेखित करा. मुलांनी खाऊ आणला या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे, है ना. मुलांनी, है ना, मूल.
खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. बघा, धमाल केली म्हणजेच त्याला मजा केली म्हणतात. बिलगणे म्हणजेच प्रेमाने जवळ घेणे. झुळूक म्हणजे वाऱ्याची लहर. छोटे म्हणजे लहान. बागडणे म्हणजे खेळणे, है ना. बघा, आता ज्या प्रकारे गाईचं हंबरणं, आपण वरती तो प्रश्न पाहिला होता. आता या ठिकाणी नेमकी बघा अजून दुसरे, तसेच या ठिकाणी काही पशु आणि पक्षी आहेत त्यांचे आवाजदर्शक शब्द लिहायचे. जसं कोल्ह्याचं जे ओरडणं असतं त्याला कुई कुई म्हणतात. चिमणी चिवचिव, कोकिळ कुहू कुहू, कावळा काव काव. बघा, सरसर हा जसा शब्द आहे तर दोन आणखीन दुसरे शब्द झरझर, घरघर, है ना. दुसरा शब्द आहे झपझप, है ना, धपधप, रपरप. वाक्यप्रचार दिलेला आहे तल्लीन होणे म्हणजेच मग्न होणे, आणि त्याचा वाक्यामध्ये उपयोग केलेला आहे. बघा, मालिनी सतार वाजवताना तल्लीन होते. आता या ठिकाणी बघा, हे कृपया, माफ करा, आभारी आहे या शब्दांचा उपयोग बघा. कृपया येथे माझे सामान ठेवाल का? मग इथं पुढं माफ करा, माझ्या हातून कप फुटला. आपण मला मदत केली, मी आपला आभारी आहे. पुढं बघा, तुम्ही तुमच्या वर्गामध्ये कोणते सुविचार लिहाल. या ठिकाणी तुम्ही सुविचार आणखीन दुसरे सुद्धा लिहू शकता, फक्त उदाहरणादाखल या ठिकाणी पहा. प्रयत्न केल्याने यश मिळते, अपयशाने खचू नका. एकदा अपयश आलं म्हणून लगेच खचू नका, कारण अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. निसर्ग तुमचे भविष्य आहे, त्याची काळजी घ्या, निसर्ग जपा, है ना, झाडांशी मैत्री करा. चांगला आहार मन, बुद्धी व शरीराला पोषक असतो. खूप वाचा, खूप शिका, मोठ्यांचा आदर करा. अंधश्रद्धेला बळी पडू नका, ज्ञानाची ज्योत पेटवा. आता मित्रांनो बघा, तुम्ही सुट्टीच्या दिवशी किंवा इतर वेळेस बागेमध्ये फिरायला जाता तर बागेमध्ये त्या ठिकाणी जे सूचना फलक असतात, सूचना फलक तर जवळजवळ सर्व सार्वजनिक ठिकाणी असतात. तसं बागेमधला तुम्ही सूचना फलक पाहिलेला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कुठली वाक्य पाहायला भेटतात? बघा, बागेमध्ये जे खेळण्यासाठी जे साहित्य मांडलं असतं तर त्या ठिकाणी जास्त गर्दी असेल तर खेळांसाठी रांग करा, रांग म्हणजे ओळ करा. झाडांची फुले तोडू नका, कचरा कुंडीचा वापर करा आणि सायंकाळी 5 ते 9 वाजेपर्यंत बाग खुली असेल. बघा, हे बागेचं चित्र दिलेलं आहे. पुढे बघा, काही ज्या सामाजिक समस्या आहेत त्या समस्यांवर आधारित काही घोषवाक्य आहेत. पाणी जीवन आहे, जपून वापरा. नका तोडू वृक्ष, रहा नेहमी दक्ष. दक्ष म्हणजे सतर्क.
निसर्गाचा ठेवा मान, राखा पर्यावरणाचे भान. वीज, पाणी, पेट्रोल, डिझेल ही साधन संपत्ती नका करू नाश, नाहीतर ओढवेल आपत्ती म्हणजे संकट. कापडी पिशव्यांची साथ खरी, प्लॅस्टिक नको दारोदारी. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून कळवा. धन्यवाद.